Amravati जिल्हा सामान्य रुग्णालय irvin परिसरात बुवाबाजीच्या नावावर अंधश्रद्धेला खतपाणी देण्याचा प्रकार सुरू आहे. रुग्णालय परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून बुवाबाजीच्या नावावर दिवसाढवळ्या दारू तसेच गांजाचे सेवन करताना काही लोक दिसून येतात. बुधवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास रुग्णालय परिसरात शेकडो लोक एकत्र आले होते. यावेळी या ठिकाणी काही लोक दारू तसेच गांजाचे सेवन करताना दिसून आले. तसेच या ठिकाणी अंगात देव आणून अंधश्रद्धेला खतपाणी देण्याचे काम सुरू होते. हा सर्व प्रकार रुग्णालय परिसरात सुरू असताना प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होते. एकीकडे दारूमुळे प्रकृती बिघडलेले अनेक रुग्ण याच रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहेत, तर दुसरीकडे याच ठिकाणी खुलेआम दारूचे सेवन सुरू होते. विशेष म्हणजे रुग्णालय परिसरात जमलेल्या शेकडो नागरिकांमध्ये महिलांचा सुद्धा सहभाग मोठ्या प्रमाणावर होता आणि अंधश्रद्धेच्या नावावर त्यांच्या समोरच हा सर्व प्रकार सुरू होता. गांजाचे सेवन तसेच सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे कायद्याने गुन्हा आहे. तसेच बुवाबाजीच्या नावावर नागरिकांना फसवणे हे देखील अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा असताना हा सर्व प्रकार शासकीय रुग्णालयात परिसरात पाहायला मिळाल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.